नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
पत्रकार हे समाज प्रबोधनाबरोबरच समाजाचं वास्तव चित्रण करत असतात. समाज घडवण्याचं काम पत्रकारांकडून केलं जातं. पत्रकारांच्या लेखणीत मोठी ताकद असते. त्यांच्याकडून अचूक व सत्य बातमी देऊन समाजात जनजागृती केली जाते. चंदगड तालुक्याच्या विकासासाठी सर्व पत्रकारांनी एकत्रित येऊन काम करावं, पत्रकारांकडून वस्तुस्थिती जनतेसमोर आणली जावी, असं प्रतिपादन दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि महाराष्ट्र राज्य काँग्रेस प्रदेश कार्यकारिणी सदस्य गोपाळराव पाटील यांनी केलं. ते हलकर्णी येथील दौलत विश्वस्त संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालय व गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील कनिष्ठ महाविद्यालयात प्रसिद्धी विभागामार्फत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार दिनानिमित्त कार्यक्रमात अध्यक्ष या नात्यानं बोलत होते. यावेळी व्यासपीठावर दौलत विश्वस्त संस्थेचे उपाध्यक्ष संजय पाटील, सचिव विशाल पाटील, मल्लिकार्जुन मुगेरी, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर BD Ajalkar, Raju Patil, तरुण भारतचे विजयकुमार दळवी, लोकमतचे पत्रकार निंगाप्पा बोकडे, पुढारीचे पत्रकार संदीप तारेहाळकर, CL माझाचे संपादक संतोष सुतार, युवा संवादाचे संपादक महेश बसापुरे, SM न्यूजचे संपादक पत्रकार शहानूर मुल्ला, चंदगड वार्ताचे संपादक तातोबा गावडा, प्राध्यापक परसू गावडे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्य गोपाळराव पाटील यांच्या शुभहस्ते पत्रकार दिनानिमित्त बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. प्रास्ताविक महेश बसापुरे यांनी केलं, तर स्वागत प्राचार्य डॉक्टर BD Ajalkar यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. दौलत विश्वस्त संस्थेच्या वतीनं चंदगड तालुक्यातील विविध वृत्तपत्रांसाठी काम करणाऱ्या पत्रकार बंधूंचा सत्कार सोहळा या प्रसंगी आयोजित करण्यात आला होता. त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी संस्थेनं हा सोहळा उत्साहात आयोजित केला होता. कोल्हापूर जिल्हा वेलफेअर असोसिएशनचा आदर्श पत्रकार पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल लोकमतचे पत्रकार निंगाप्पा बोकडे यांचा शाल व श्रीफळ देऊन गोपाळराव पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. उपस्थित सर्व पत्रकारांचा सत्कार उपस्थित दौलत विश्वस्त संस्थेचे उपाध्यक्ष संजय पाटील, सचिव विशाल पाटील, मल्लिकार्जुन मुगेरी, प्राध्यापक डॉक्टर BD Ajalkar यांच्या शुभहस्ते करण्यात आला. पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी प्राचार्य BD Ajalkar, Vijaykumar Dalvi, Ningappa Bokade, Sandeep Tarehalkar, Santosh Sutar यांनी आपल्या मनोगतातून आपले पत्रकारितेतील अनुभव सांगितले. या कार्यक्रमासाठी कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापक वर्ग, प्रशासकीय वृंद, शिक्षकेतर वृंद, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसिद्धी विभाग प्रमुख डॉक्टर VV Kulkar यांनी सूत्रसंचालन केलं, तर आभार GJ Gawade यांनी मानले.